पुण्याला होतो ना? असं आहे का?
एकच मुलगी होती तिला तेवढी. आम्ही होईल.
एकूणची एक मुलगी होती आणि जावई काय करतात?
हो. गाडीवर जातात. चार वर्ष झाली ती आमच्याजवळच आहे. ती मुलगी ना सहा महि- सहा चार महिन्याचीच होती तेव्हा आमच्याकडे घेऊन आली. ती चार वर्षाची झाली होती आता आमच्याकडे. तर ती इकडेच आहे माझ्याकडे.
म्हणजे तुमच्याकडे ते एकूण एक एकूण एक मुलगी होती.
हो. नवरा सांभाळत नव्हता म्हणून आमच्याकडे होती.
हा,
नवरा सांभाळत नव्हता तिला.
मग कुठे दिली ती?
इथं दिली होतो
छोटू तो सांभाळत नव्हता.
नाही, आपण लग्न केलं त्याच्याशी. थोड्या दिवस सांभाळलं, नंतर त्याने दुसरी बायको केली. तर ती तशी आमच्याकडेच होती.
असं आहे का?
हो. मला त्यांच्यासारखं कोणी नाही दिसलं इथं तुम्हाला.
किती वर्ष त्यांचं कोणीच नाही आलं का?
कोणीच नाही आलं. फक्त माती लावली होती बाळाच्या. इकडे नाही कोणी आलं, दवाखान्यात नव्हतं कोणी.
माहिती कधी झाली?
माहिती
काल झाली. म्हणजे चार वर्ष तुम्ही सांभाळ तिला.
हो.
या ठिकाणी खरं तर त्या महिला रडतात त्याची आजी ही फार निंदनीय गोष्ट आहे. वडील आहे काय? म्हणजे तुम्ही ए डॉक्टरना बोलवा रे. हा,
आई वडील नाही.
तुम्ही आले ना
हो, आणि ती नातू होती वारली.
वारली नातू होतो. बरं बोल, डॉक्टरना बोलवा.
राहायला भोरवाडीला.
बोल.
वरच्या डॉक्टरला बोलव तुमच्या सरांना.
हो, सगळं स्टाफ इकडे मला दोन मिनिटं जरा. टोटल स्टाफ स्टाफ बोलवा, पुढच्या डॉक्टर पोलिसांना बोलवा. नाही, विषय कसा होतो, आपण तुम्हाला न्याय देऊ. आता याच्यामध्ये काय काय नियमामध्ये बसते ते ते आपण करू, कारण हे डॉक्टरच्याच खरं हलगर्जीपणामुळे झालं.
हो सर, सर याने हात लावला नाही, इथं तपासलं नाही, काय नाही. माझे बाळ म्हणजे मम्मी मम्मी करत होती. चार वर्षाची होती पण चुनचुना बोलायची, सगळं बोलायची पण.
मी पाहतो म्हणतो बोलत होतो
हो, जिवंत होती मग. इथं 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 येतो तुम्ही करायची, मम्मी मम्मी करायची, तडपडत होती व पण या डॉक्टरने वेळेत नाही उपचार केलं का, हात नाही लावलं का, तपासलं नाही.
इथं मग अरे बापरे,
एक इंजेक्शन देऊन आम्हाला गाडीत पाठवलं असतं अँब्युलन्सला, कुठं नशीब आमचा होता, पण यांनी एक इंजेक्शन सुद्धा इथं द्यायला लागत होतं.
म्हणजे ते हात नाही लावलं.
हात नाही लावला, तिथपर्यंत गेला. नारंगावच्या पाठीमागे तिथं जीव सोडला तिनं.
इथं इथं होता, जिवंत होती का?
हो, इथं जिवंत चांगली बोलत होती इथं.
इथं जर इलाज झाला असता ना.
हो,
वाचला असता आमचा बाळ. माझ्या मुलीचं आयुष्य आज उद्ध्वस्त झालं का नाही. एकुलतं एक बाळ होत, त्या मुलीकडे बघून ती जगत होती. आता तिला कोणाकडे बघायचं?
एकुलती एकच मुलगी होती.
किती वाजता तुम्ही झाले?
इथं आमचं एक वाजून वीस मिनिटांनी, इथं दहा पंधरा मिनिटं वेळ गेला. आम्ही आमची गाडी करून आली, तिथूनच वाडीतली एक गाडी आणली होती कार.
ओ पोलीस लोक आले इकडे, डॉक्टर इकडे आहे. अं, सरपंच ऐकले भाई पोलीस. अं, ब- हे बघा काय आलं, त्यांची परिस्थिती अगदी नाजूक आहे.
त्यांना सत्य परिस्थिती कळलीच नाही साहेब त्यांना.
ती आता विधवा विधवा आहे, अं, नवऱ्याला सोडून दिलेला आहे आणि तसं जर म्हटलं तर बाबा साहेब अत्यंत अं, ती आज दुःखात आहे, परंतु ती आई वडिलांकडे राहते. हे तिचे वडील जे आहे आज ते रडतात.
हो, आम्हीच सांभाळतोय.
म्हणजे आता रडणं म्हणजे आज त्यांचं एक अं, ती- त्या मुलाच्या जीवावरच ती जगत होती ना.
आणि ते आमच्याकडे चार वर्ष झालं आम्हीच सांभाळतोय, नवरा सांभाळत नाही तिला.
चार महिने दिवस
नवऱ्याने सोडून दिला. एकच मुलगी होती तेवढी तिला, आणि तिने ती एक होती चार वर्षाची. आज तिचं आयुष्य आलं रस्त्यावर. तिला कोणाकडे बघून जगायचं?
रडते बिचारी. मी तिथं तिथं ब- इथं फक्त बघतो कोणी का असं आपली आई बहीण आपली पोरं आहेत. हे झालं तर तो नाग मारून आला तुम्ही
हो, माझा
मारून
केवढा होता नाग?
मोठा होता.
अगोदर फोटो पाठवले, इथपर्यंत पोहोचले ना लगेच फोटो वगैरे त्यांना मोबाईलवरती पाठवून दिले.
फोटो पाठवलं. चावल्या चावल्या आम्ही लगेच आलो.
तर मग लगेच तुम्ही ते इंजेक्शन वगैरे त्यांना चालू करा.
माणसं दोन माणसं पुढे घेऊन बाळाला आणि यांना म्हणा ते साप मारून लगेच तुम्ही या, फोटो टाका.
लगेच फोटो टाकला.
मोबाईल वरती फोटो टाकले लगेच.
तुला काय पूर्ण तुमचा स्टाफ किती आहे मला बोलव सर. कोणी शिपाई इथं मला बघू दे तरी किती स्टाफ आहे इथं, कसं कसं आजार असेल. कोणी मग स्टाफ कोणी बोलव सगळ्यांना ते बोला, मला बघू द्या, मला तिथं हे बघू द्या. हजर पुस्तक होते बघ तुम्ही किती हजर आहे. आज काय वारे बुधवार आहे. इथं तुमचं ओपीडी किती होते?
दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे. सगळे स्टाफ. तुम्ही कोण आहे?
सर साहेब डॉक्टर
तुम्ही डॉक्टर आहेत का? किती डॉक्टर आहेत इथं?
दोनच आहेत.
दोनच आहे. पण एकूण स्टाफ किती आहे तुमचा?
एकूण दहा आहे.
दहा आहे. याच्यापैकी आज आधार किती? हे बघ आता याच्यात मध्ये लिहिलं होतं सरपंच दिलं. घटना किती वाजता तुम्ही दवाखान्यात घेऊन आले?
एक वाजून वीस मिनिटांनी.
इथं लिहा, एक वाजून वीस मिनिटांनी सरकारी हॉस्पिटल ओतूर येथे घेऊन आले. कोण घेऊन आलं?
आई आणि आजी.
आई आई आणि आजोबा आणि आजी.
हो,
केले त्यांना ते डिटेल शिवना पाठवावं लागेल, डिटेल त्याचं म्हणजे रिपोर्टिंग करावं लागेल. असं आलो आणि गेलं आणि भेटलं ना असं काही नाही. कागदोर आणल्यानंतर मग ते सर्पडवसानंतर काय गोडेगावच्या आपण मिळते त्यांना का काय, तर त्या प्रकारचं आपण हे करावं लागेल. किती किती वाजता घेऊन आले तर?
एक वाजून वीस मिनिटांनी.
एक वाजून वीस मिनिटं. डॉक्टर नाव लिहिलं का? काय पूर्ण विशाल सुरेश डोंगरे. ओ सर्व कर्मचारी या जरा इकडं. बरं तुम्हाला आता मी माझा नंबर देतो. मी उद्या जिल्हा परिषद जाणार आहे. मी घोडेगावच्या ऑफिसला जाऊन तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मदत करण्याचं काम मी करतो. पण आता याच्यामध्ये काय लहान बा मुलगी चार वर्षाची तिच्यावर तुमच्यावर अन्याय झाला या मताची मी सहमत आहे. तर तुम्ही मला ते काल फोन केला, मी काल जिल्हा परिषदला मिटिंग होती आमची, मी काल गेलतो. साहेब तुम्ही कधी आले इथं? तुम्ही काल तुमचं डेड बॉडी कोणा दिली ताब्यात? इकडे आहे कर्मचारी सगळे काही आले, घाबरू नका, आम्ही काय विचारू. तुमचं काय नाव पूर्ण?
पगार.
पण तुमचं काय मॅडम?
प्रमिला पवार.
काय तुमचं? तुम्ही काय पोस्ट? तुम्ही तीन सिस्टर आहेत का? अ डॉक्टर साहेब, आता एकूण सिस्टर किती इथं? तीन, डॉक्टर दोन. एक सांगताय तुम्ही इथं आलेच नाही ना. यांचा दावा काय आहे का पेशंट आमचा तुम्ही प्रयत्न करून जर गमावला असता तर आम्ही मान्य केला होता, पण तुम्ही त्या पेशंटला हात नाही लावला असा आरोप आहे ना?
हो, आलेच नाही. तपासायला लागत होतं, एखादं सलाईन लावायला लागत होतं, ॲम्ब्युलन्स द्यायला लागत होती.
डॉक्टर हे बघा, यांचं काय म्हणणं आहे का बा तुम्ही इथं येऊन त्या पेशंटला तपासला असतं, तुमच्या छान इलाज नसता झाला तर गोष्ट अलग आहे. यांचं म्हणणं थेट तुमच्यावर आरोप आहे, थेट का तुम्ही इथं आलेच नाही, तुमच्यावरती तुमच्या हलगर्जीपणामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला, बरोबर का? तुमच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झालाय, हे यांचा थेट तुमच्यावर आरोप आहे. आता मी डीएचसी बोललोय, मी शिवनजी बोलणार आहे, मी पालकमंत्री बोलणार. अरे विषय होता कसा, म्हातारा मेला तर चालेल, काळ नाही चुकवला पाहिजे. तुमचं काय, तुमचं आमचं भांडण आहे का? मला तिथं कळलं, मी इथं आलो, शेवटी मी भवानी मामांना फोन केला, ते नारायणगाव तुमच्या गॅरेज तुमचं काम चांगलं आहे सगळे सांगतो, पण आजची जी परिस्थिती झाली साहेब आजची, यांनी काय म्हणणं आहे का बा आम्ही बोलवल्यानंतर कॉल नंतर डॉक्टरनी येऊन त्या मुलाला तपासायला पाहिजे होता, मग ते वाचलं ना वाचलं नशिबाचा भाग आहे.
आमचं ते नशीब आमचं होतं हो तुमचं, फक्त तुम्ही सेवा द्यायला लागत होती, एखादा सलाईन लावायला लागत होता, ॲम्ब्युलन्स द्यायला लागत होती, मग तिथपर्यंत जाऊन आमचं नशीब होतं, बाळ वाचायचं का जायचं ते.
बा जी तुमची डॉक्टर नाही, अँब्युलन्स नाही, हा नंतरचा प्रश्न आहे. पण या दवाखान्यामध्ये डॉक्टरने येऊन ते पेशंट तपासायला पाहिजे होता, त्यांना हे म्हणणं होतं. ठीक आहे, काय असेल ते कायदेशीर रीतशीर होईल. तुम्ही इथून पुढच्या भविष्य काळामध्ये मला तुम्हाला इशारा आहे, कुठल्याही प्रकारचा कर्मचारी मंडळी जर इथून पुढे कसला आता एखादा माणूस दगावला हलगर्जीपणामुळं कुणालाही इथं सुट्टी भेटणार नाही, कारण आपण सेवा करण्यासाठी आहोत लोकांची. जसं पोलीस डिपार्टमेंट सेवा करते, अन्याय झाला का लगेच गाडी रात्री बारा तासात एकशे बाराला फोन केला का पोलीस पळतात. तसं आरोग्य, आरोग्य आणि पोलीस म्हणजे संरक्षण, पोलीस म्हणजे संरक्षण आणि आरोग्य म्हणजे माणसाला जीवदान देणे. हे तुम्ही जीवदान द्यायच्या तुम्ही जीव घेतलाय एका चार वर्षा बाळाचा. ही बातमी बाप गंभीर आहे.
वाचलं असतं हो, आमचं बाळ इथं बोलत होतं, मम्मी मम्मी करीत होतं, बोलत होतं, त्याला उलटी झाली होती फक्त एक. इथे येऊन चांगलं बोललं, नारंगावच्या जवळ जवळ गेलं, लगेच जीव सोडला त्याने.
मी इथं थोडी ट्रीटमेंट वगैरे भेटली असती, दवाखान्यात तरी पोहोचला असता समजा.
इथं ट्रीटमेंट भेटली असतं तर ते दहा मिनिटं पुढं वाढलं असतं तर आम्ही राऊत हॉस्पिटलला पोहोचत होतो.
पोहोचत होतो मी.
तरफडून तरफडून जीव सोडला बाळानं.
मी इथं काही ट्रीटमेंट नाही भेटल्यामुळं तिथपर्यंत.
मावशी रडू नका, तुम्हाला आम्ही मदत करू, तुम्ही घाबरू नका. आता ही कथा होऊन गेलेली घटना आहे, आपण सगळं कागदावर घेतलेले, इथं मीडियाच्या माध्यमातून सगळं त्याचं शिवसाहेब सगळे होईल. आपण कायदेशीर तुमच्या दिलेले त्यांच्या डीएचयू ला टीएचयू ला सगळ्यांना सांगितलं आहे, मी आदिवासी वादळ तुमच्या पाठीशी आहे, घाबरायचं नाही. ओके, धन्यवाद. चला.
इथं आलेल्या पेशंटला उपचार करणं, मग जर सरपट झालाय तर पिंपळगाव जोगेवर इथं आले, तुम्ही खुशाला फोनवर तुम्ही सांगताय का त्यांना पुढे न्या? तुम्ही तपासला का पेशंट? त्या मुलाची तुम्ही तपासणी केली का? त्याला सरपट झालाय का काय झालंय पाहिलं का? तुम्हाला किती पगार आहे? पगार किती आहे? अहो पगार किती आहे? पगार किती मी विचारतोय? पंच्याहत्तर हजार रुपये. झोपायचं का तो? पंच्याहत्तर हजार रुपये झोपायचंय का काम करायचंय का गरिबांना न्याय द्यायचंय काय? हे बघा, तुम्हाला या ठिकाणी सर्व आता हे संपूर्ण ग्रामीण भागातले त्याच्या अंतर्गत सर्व सरपंच कार्यकर्ते आहेत. मी एका कार्यक्रमामध्ये बाहेर होतो, मला पिंपळगाव जोगे सरपंच खरं तर वेळोवेळी फोन करून मी थोडा लेट झालो, परंतु या ठिकाणी डीएचओला फोन लावा मॅडम, तुम्ही सुद्धा तालुका आरोग्य अधिकारी आहात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ऍडजस्टमेंट केली जाणार नाही, याची निश्चित चौकशी. तुम्ही हलगर्जीपणा केला म्हणून तुमच्यावरती मनुष्यबळाचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना अनेक डॉक्टरांना आम्ही मनुष्यबळाचा गुन्हा दाखल केले. हलगर्जीपणा काय? ज्या टायमाला त्यांचं बाळ त्या ठिकाणी ते सरपट झाला, सरपट घेऊन आले, त्या टायमाला तुम्ही त्याला तपासणी केली पाहिजे, वरिष्ठांकडे हे केलं पाहिजे. तुम्ही जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. मग हे दवाखाना एवढी मोठी इमारत कशाला बांधली? कुणासाठी साहेब? हे असं चालणार नाही. मला या ठिकाणी त्याचा मॅडम तुम्हाला फोन लावा, मला डॉक्टर यांच्याशी बोलायची होती, नाही याच्या याच्या आम्ही त्या दवाखान्यात कुलूप लावून टाकू. म्हातारा माणसाला काय नाही झोपवला पाहिजे. आज पाण्या पावसाचे दिवस आहेत. आदिवासी भागामध्ये सातत्याने किडकं निघतात, वाघ निघतात, ही पद्धत बरोबर नाही. हॅलो सर, नमस्कार. इथं ओतूर पीएचसी मध्ये मी इथं आलेलो आहे. आदिवासी भागातील याच्या अंतर्गत सर्व सरपंच आलेले आहेत. दोन तीन दिवसापूर्वी एक मुलाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ह्या तुमच्या डॉक्टरनी हलगर्जीपणा केल्यामुळं त्या मुलीचा मृत्यू झाला आहे. इथं तुमचे तालुका अधिकारी मॅडम आहेत, तुम्हाला मी फोन लावलाय, फोन सगळे लोक ऐकतात, इथं मीडिया आहे. आणि मग अशा प्रकारचा जर आपल्या आरोग्य खात्याचा जर हलगर्जीपणा असेल तर याला जबाबदार कोण?
तो प्रश्न संपला का?
बर, त्याला सेवा समाप्त करून टाकू. आणि पुढचा प्रश्न त्यांना काय, आता ते मग गरीब आहेत, आदिवासी भागातले कुटुंब गरीब आहे, मोलमजुरी करणारे कुटुंब आहे. मग या कुटुंबासाठी आपल्या मार्फत काय त्यांना आपल्या दवाखान्यात मृत्यू झाला तर आपण त्यांना काय मदत देणार आहे?
नवीन येणारा डॉक्टर असंच करणार का म्हणावं मग?
बरं कसं होतं बघा, मी तसं आता तुमचा फोन खाली ठेवला तर मी शिवसाहेबांना पण बोलतो आणि ही जी पद्धत आहे ही पूर्ण बदला, कारण आपण इथं एवढा कोटी रुपयाच्या इमारती बांधतो, डॉक्टरला क्वार्टर्स बांधतो, डॉक्टरला मुक्कामाची सोय करतो, हे कशासाठी करतो? आणि सरकारी दवाखान्यामध्ये कोण येतो? गरीबच येतो ना. जो श्रीमंत आहे तो कशाला येईल तुमच्या दवाखान्यात? त्याच्यामुळे ही रितसर सगळी कारवाई झाली पाहिजे. हा हे आंदोलन थांबणार नाही. या ठिकाणी सर्व सरपंच मंडळी आहेत, ते सर्व ऐकतात. मी एक आदिवासी समाजाचा प्रमुख म्हणून तुमच्याशी बोलतोय. मला याच्यामध्ये फॉलोअप जर घेतला नाही आणि जर तुम्ही मॅडम तुम्ही पण याची कसून चौकशी करायची तर तुम्ही त्या मॅडमना सांगा त्याचं याच्याबद्दल आता आम्ही बघतो त्यांना काय मदत कुठून काय करता येईल, परंतु तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करावं असं मी सर्व सरपंचांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतोय.
तुम्ही कधी अध्यक्ष
कारण मी अध्यक्ष असताना असं एक दोन वेळा भीमाशंकरला घडलं होतं, त्या टायमाला पण आम्ही असंच दोन डॉक्टरांना निलंबन केलं होतं.
ते आला इकडे ते अध्यक्ष. नाही, ते आलं पाहिजे.
ठीक आहे सर, मी सर्व कार्यकर्त्यांची सरपंचांची चर्चा करून तुम्हाला बोलतो आणि उद्याला याच्यावरती मी आता लगेच पालकमंत्र्यांना पण बोलणार आहे, आदरणीय अजितदादांना, पालकमंत्र्यांना ते फॅक्स करतो. दुर्दैवी घटना आहे, चार वर्षाची मुलगी मृत्यू होणं म्हणजे याला कारणीभूत तुमच्या डॉक्टरचा तुमच्या आरोग्य खात्याचा हलगर्जीपणा. मी थेट आरोप करतोय. हलगर्जीपणा म्हणजे असा का त्या मुलीची मम्मी त्यांना सांगायला गेले असताना ते म्हणले पुढे न्या, ते साधे येऊन त्या मुलीला तपासलं सुद्धा नाही, याचं आम्हाला दुःख वाटतं. तुम्ही चौकशी केली नाही तर जिल्हा परिषदेच्या ऑफिसला तुमच्या ऑफिसला टाळा ठोकील. हे आदिवासी वादाचा शब्द आहे, कळलं का? मला दोन दिवसामध्ये म्हणजे लगेच मला संध्याकाळ चौकशी करून तुम्ही काय निर्णय घेताय, नाही तर जिल्हा परिषदला तुमच्या ऑफिसला टाळा ठोकून तिथं आंदोलन केलं जाईल, कळलं का? ठीक आहे, धन्यवाद. मॅडम तुम्ही तुमच्या पद्धतीने चौकशी करा.
ठीक आहे.
तुमच्या भविष्य काळामध्ये अशा प्रकारचा हलगर्जीपणा किंवा अशा प्रकारचा लंगडीपणा झाला नाही म्हणून ही आम्ही सावधगिरी घेतोय. सर्व सरपंचांना मेसेज पाठवले, सर्व सरपंच झाले. मी आता पी आयची बोललो, पी I साहेब इथे नाही
मावशी. चांगले.
आता लगेच गेले. पण हे टाकणार नाही मी याच्यामध्ये असं मी हे बघा, मी काय डॉक्टर पोलीस कोणाला सोडत नसतो. इथं अन्याय झाला ना माझा आता दांडकं जातो, त्यामुळे तो विषय नाही काय. मला ही परिस्थिती अत्यंत निंदनीय आहे. आज लहान बाळ गेलं, प्रत्येकाला आपण आपलंच मूल जर असेल, आपलंच बाळ असेल, आपलं किती दुःख वाटतं. आज ते कुटुंब गरीब आहे म्हणजे काय कायदा गरीब आहे का?
कायदा सर्वांसाठी सारखा आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये मॅडम तुम्ही तरुण आहात, तुम्ही होतकरू आहात, तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही फार कट्टर बाजूला आपली मागे एक मुलाखत झाली होती, त्याच्यामुळं तुम्ही याच्यात चौकशी करून रिपोर्ट पाठवायचा. मी उद्या जिल्हा परिषदला माझ्या पद्धतीने मी शिवसाहेबांची पत्रव्यवहार करतो. ओके,
लेखी अहवाल घेणार आहोत. डॉक्टर, सिस्टर त्या दिवशी जे ऑन ड्युटी होते त्यांची लेखी मतं घ्यायची, त्यांच्याकडनं काय काय चुका झाल्या, त्यांनी काय केलं काय नाही केलं.
हो.
त्यानंतर माझा एक अभिप्राय असणार की ह्या चौकशीनंतर त्यांच्या लेखी अहवालानंतर कुठं कुठं चुका झालेल्या आहेत आणि ते आपण वरिष्ठ कार्यालयात सादर करतो. जर आता तुम्ही म्हणजे जिल्हा परिषद आपल्या B D O sir D H O सरांकडे सादर करणार आणि त्यानंतर ती कार्यवाही आपली सुरू होणार.
आणि मॅडम,
नाही ना, हे निवेदन तुम्हाला दिलेलं आहे, याच्यावरती आता सगळ्या पेचांदर सरपंचांच्या सगळ्या तुम्हाला निवेदन दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे तर तुम्ही आता तालुका अधिकारी म्हणून तुमच्याकडं कार्यभार आहे, तर तुम्ही नुसतं वतूर पीएचसीच नाही, मग ग्रामीण भागातल्या जेवढ्या जेवढ्या पीएचसी आहेत तेवढ्या तेवढ्या पीएचसीची तुम्ही अहवाल मागवा, त्या डॉक्टरांची उद्या मिटिंग बोलवा आणि तशा त्या त्या डॉक्टरांना तुम्ही सूचना द्या का अशा अशा ओतूरच्या पीएचसी मध्ये हलगर्जीपणा झाला, चार वर्षीच्या मुलीला त्याचा त्यांचा जीव गमवावा लागला आणि अशा प्रकारचा हलगर्जीपणा इथून पुढच्या भविष्य काळामध्ये जर कोणी डॉक्टरने केला तर त्या डॉक्टरला कागदावर आणून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि तुमच्या बऱ्याचशा ठिकाणी पीएचसी मध्ये तुमचे जे लोक आहेत खाली नर्स सिस्टर हे नीट बोलत नाही.
कर्मचारी झाले, डॉक्टर डॉक्टर झाले कर्मचारी, अशी अवस्था आहे तुमची.
माणूस गेला ना, आपण डॉक्टर आहे, डॉक्टरनी चांगलं बोललं तर दहा टक्के आजार बरा होतो. त्या आपल्याला एवढी परिस्थिती वाईट आहे तर नीट बोलत नाही. दहा डॉक्टर नाही ते इकडे गेले तर तिकडे गेले, इकडे गेले तर कुठे गेले, गुरावाला गेलेत का? तुम्हाला पगार आहे ना एक एक लाख रुपये, आणि तुम्हाला एक एक लाख रुपये पगार तुम्ही आठ आठ तास सुट्ट्या केल्या पाहिजे. अशी आमची सर्व सरपंच वतीनं मागणी आहे का तुम्ही तालुका अधिकारी म्हणून तुम्ही तशा प्रकारचं त्यांना पत्र काढा प्रत्येकाला. सर्वजण सरपंच या ठिकाणी आले, सर्व कार्यकर्ते आले, सर्वांना धन्यवाद. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये असंच सामाजिक कामासाठी आपण सर्वांनी एकत्र या आणि निश्चितपणे अन्यायाला वाचा फोडा, अशा प्रकारचा सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. डॉक्टर कारवाई, डॉक्टर कारवाई, गरीबाला न्याय, गरीबाला न्याय, डॉक्टर कारवाई, डॉक्टर कारवाई.